योग्य पद्धतीने करून तुम्ही जनतेचा पैसा वाया घालवताय तुमच्या दुर्लक्षामुळे ठेकेदाराने काम योग्य पद्धतीने केले नाही जोपर्यंत हा घाट प्रवासासाठी निर्दोग होत नाही तोपर्यंत या मार्गे वाहतूक सुरू करू देणार नाही प्रवाशांचा जीव धोक्यात घालू देणार नाही अपघात झाल्यास जबाबदार कोण असा खडा सवाल आमदार नितेश राणी यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी श्री कुमावत यांना करत धारेवर धरले आमदार नितेश राणी यांनी अधिकारी व ठेकेदारांची घाटात चांगलीच कान उघडणी झालेल्या निकृष्ट कामाचे ठेकेदाराला बिल अदा केल्यास गाठ माझ्याशी आहे असा सज्जड दम श्री राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला आमदार निते शाने यांनी शुक्रवारी सायंकाळी करूळ घाट मार्गाची तसेच करूळपुलाची पाहणी केली यावेळी अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते या मार्गाचे काम दर्जेदार व्हावे म्हणून हा घाटमार्ग सुरुवातीला मार्च महिन्यापर्यंत बंदचे आदेश दिले त्यानंतर ही मुदत वाढली परंतु या घाटात त्या पत्तीने त्या गतीचे काम झाले नाही तुम्ही या कामावरती किती वेळा आलात असा सवाल नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना विचारला असं निकृष्ट दर्जाचे काम करून तुम्ही आम्हाला अडचणीत आणताय ज्यांना तळ कोकणाची माहिती नाही अशा लोकांकडे काम दिले झालेल्या निकृष्ट कामाबाबत मी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेणार व संबंधितांची तक्रार करणार असे नितेश राणे यांनी सांगितले ठेकेदाराच्या कामाबाबत आम्ही अजिबात समाधानी नाही जर या ठेकेदाराला काम झेपत नसेल तरी टेंडर करून सदर काम दुसऱ्याकडे द्या यांना काम झेपत नसेल तर कशाला पाठीशी घालताय असा खडा सवाल आमदार नितेश राणे यांनी केला या ठेकेदाराची बिल अजिबात काढू नये काढल्यास याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असेही आमदार नितेश राणे यांनी सांगितले यावेळी प्रमोद राव भाजप मंडळ अध्यक्ष नासिर काझी भालचंद्र साठे अरविंद राव राजेंद्र राणे नेहा माईनकर प्राची तावडे संजय सावंत बंड्या मांजरेकर हुसेन लाजेकर तहसीलदार सूर्यकांत पाटील पोलीस निरीक्षक श्री अवसर अधिकारी श्री जोशी शाखा अभियंता डीजी कुमावत व अधिकारी कर्मचारी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते सगळ्यांमधून जर गटर खोदलेलं नाही पाण्याला जायला मार्ग नाही पाणी सगळं त्या बिल्डिंगच्या मुळात जातो आपण पहिल्या दिवसापासून त्या छोटीशी तांत्रिक गोष्ट शनिवार पुछ तो आता आला नाही तो मुद्दाम येतोय त्याला पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतोय ह्या ना आम्ही ते गटर बांधा गटर बांधा तुम्ही तेही बांधत ना बांधायला तयार नाही ते नाही आहे का त्याच्यामध्ये तो बेसिक गोष्टी नाही आहे का ते मग आम्हाला का सांगायला लागतंय ते नेहमी काय आपल्याला रोज हाफ हा मध्ये करावा लागत आणि तो ही मीठ आहे ना ती रस्त्याच्या विटमध्ये घेतली तर आपल्याला आमची सुद्धा वाहतूक चालू आहे साडेतीन लिटर हा आणि गटरची बीड घेतली अशी बीड तर धरूनच आपली पण आता काय झालं आता आम्ही अर्धन गटर काढले आता गट गटर आहे आता साहेब करता आले अर्धन गटर आणि हे जे तुम्ही खालची माती आहे जर तुम्ही ते वाहून राहणार ते पुढे पीसीसी होणार असेल ते काय राहणार नाही पाणी वाहतूक कुणाची आहे कुणाची वाहतूक सांगा ना गावातली वाहतूक नाही मग कुणाची सांगा ना त्यांनी सांगा कुणाची वाहतूक आहे वाहतूक सगळी त्या घाटात आहे वाहतूक आहे की तुमची आहे मग तुम्ही त्याचं प्रिकॉशन नको आहे तुम्हाला टाइम टेबल समजत नाही दुसऱ्या घाटातून सगळे आमचे स्थानिक लोक येत आहे हे ये तुमचे कोल्हापूर विलापूर बाहेरून लोक जे येत ना ते या दिशेबाबत तुमच्याच लोक आहेत काय करायचं बाबा तुम्ही सांगा मला याच्यावर मार्ग निघायला लागेल नाहीतर मग त्याच्यावर प्रॉब्लेम होणार मग

ते कसं होणार मला टेक्निकली प्लीज सांगा तुम्ही कुठेही गटर बांधले नाहीये आहे वॉलची परिस्थिती बघा रिटर्निंग वॉलची परिस्थिती बघा हे एवढे सगळे ह्याच क्षेत्रातले लोक आहेत कोणी सांगू दे ना हे एक महिन्याचं काम आहे मी काही अरेन ना, ना सांगा ना तुम्ही सांगा ना मला एक महिन्याचं काम दिसत आहे का तुम्हाला नाही आता तुम्ही सांगा ना आम्ही काय करायचं सांगा अगोदर परिस्थिती अशी होती की इथं काय माणूस तिथं आपण आता एवढी स्ट्रेस केली की मशीन उतरते आता आपण जे थोडं स्टेडअप केलेलं आहे माणसाने काम करतो तुम्हाला सांगू तुम्हाला विषय कळत नाहीये या पर पावसामध्ये जेव्हा पावसाचं पीक वाढणार आहे तुम्ही काम करू शकणार नाही कोणालाही इथे विचारा मी काही हरीन अगर तुम्ही इथे ह्या स्पीडने काम केलं तर आणि खालतून दे वडपर्यंत आपण आलो कुठे परिस्थिती आहे हो एक महिन्यामध्ये हे हँड ओव्हर करू शकतात यांनी लिहून द्यावं मी काही हारतो ते एक महिन्यामध्ये मी तो नाही पूर्ण तुम्हाला तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ना किती वेळा आलाय तुम्ही इथे अजूनपर्यंत तुम्हाला वाटतंय या एक महिन्यामध्ये आपल्याला हँड करणार आहे लोक खोटं बोलत आहेत हे लोक कळत नाही कन्सल्टेंट हे सगळं तर सगळं ना खालची पोथळ्यात राहणार तुम्हाला नाही नाही सांगा ओके हा मग तुम्ही जाय तुम्हाला अंदाज आहे तुम्ही आम लोकांना प्रॉब्लेम मध्ये आणता इथे तुम्ही सांगा ना हो कसं करणार तुमचा प्लॅन सांगा चला आम्ही गप्पो बसतो जास्तीत जास्त दहा दिवसाचा हा इथला विषय संपून आणि आज आणि दुसरी गोष्ट काय होते नवीन कटिंग झाल्यामुळं त्या लँडस्लाईड होते त्याच्यासाठी आपल्याला मोठा पाऊस होईपर्यंत थोडंसं थांबावं वा लागेल था। बाकी कामाला त्या काय अडचण नाही आपल्याला रोड साईड रस्ता क्लिअरचे चालू कामात दिसा पडते खर का तार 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 ले ले। हो तुम्ही ज्या प्लॅनिंग फुटलेली आहे तुम्ही ज्या पद्धतीने आम्ही खालतून वरती साठी जर सांगाव कुठल्या पद्धतीने यांनी खोदाई केलेली आहे आणि हे पण बघा ना तुम्ही बांधकाम जे केलंय ना ते वरच्या वर केलंय म्हणजे खालचे बोलणार आणि ते जुने जे म्हणाले ना मला प्रमोद राव म्हणाले तसंच आहे ना सगळं बांधकाम दगडा पर्यंत आणि हे आता हे इथलं आहे हे मागचं व्हायचं बाकी आहे माझे जिथे जिथे तुम्ही टाकलं ना तिथे आम्ही आधीपासून आलोय आम्ही पावसाचा फोर्स बघा आता या दोन महिन्यामध्ये किती वाढणार आणि मग तेव्हा तुम्ही करून दाखवा ना आम्हाला मी काही हरतो ना आणि हे पावसाळा की आमच्या हातात कमी झालं काय बाथरूमचा शावर नाही आहे ना ते वाढतच जाणार या दोन महिन्यामध्ये नाही काम करू शकणार तुम्ही अशा लोकांकडे दिलेलं आहे काम ना ते त्या लोकांना माहितच नाही इकडची परिस्थिती काय असते ना मग आम्हाला उत्तर द्यायला लागत आहे ते आज तिथे पुरवणी मागणीमध्ये सार्वजनिक बांधकाम मध्ये प्रश्न येतो उभ्या चव्हाण साहेबांना तिथे उत्तर द्यायला लागणार या तुमच्या फलतुगिरी मला काय करणार तुमची प्लॅनिंग सांगा मला तेवढंच ऐकायचंय तर सहा आठ महिने एक वर्षाच्या कधी कधीच होत नाही मी काही हरीन अगर झालं तर हे एवढंच पाहिजे मी पूर्ण बोलतोय यांनी आपल्याला काय सांगितलेलं मार्क सांगितलेलं की नाही कलेक्टरांना काय सांगितलेलं तुम्ही मार्क तुम्हाला हे मार्च स्वतः सांगा मार्च दिसतंय का हे आम्ही काय लहान मुलं वाटतोय का, का आम्हाला खोट बोलायला काम शंभर टक्के कन्स्ट्रक्शन झालं तरी वाहतूक चालू ठेवलं खूप धोकादायक आहे इम्पॉसिबल शंभर फुटावरून दगड आला की तुझ्या गाडीवरून अरे उघाच्या त्या लोकांची नावं खराब करताय ना तुम्ही प्लॅनिंगच झालेली नाही या म्हणजे मूळ प्लॅनिंग मध्ये चूक आहे कामाचा दर्जा तर राहिला बाजूला त्याला जे हातात तुम्ही देणार तो करणार अरे तुमचीच प्लॅनिंग चूक झाली आहे तर तो करणार काय काम म्हणून ह्याच्याबद्दल तुम्ही परत विचार करा असं आमचं मत आहे बरोबर आहे ना उगाचा त्या अडीजडीचा काही करून उपयोग नाही हा फक्त एक वर्षासाठी बांधणार परत ते कोसळणार रिवाइज करायला जाणार पाहिजे ना मग सगळं दिल्ली डिलीईन करा विचार करा या गोष्टीचा मी पाहिजे दिल्लीला मीटिंग लावायला लावतो पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही हा लॉंग टर्म चालणार नाही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो हे काय टिकणारं काम नाही आहे तुम्ही उगाच थुकपट्टी करता येते आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय बाई काहीच नाही आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी या लोकांशी लोकांशी बोलावं हो। काहीतरी फलक लावा काहीतरी लावा आम्ही बोलून बोलून येडा झालेलो आहे आता कधी बसणार आहे सगळ्या गोष्टी करून तुम्ही सगळ्यांशी बोलून माझ्याशी परत बसायला लागेल हा मग तू आता वरती घाडगे नावाचे कोण आले आहेत ना त्यांच्याशी बोलायला लागेल जाधव आता गेलेत घाडगे आलेले आहेत ना मग तोपर्यंत आम्ही मंत्री महोदयांशी वरती बोलतो पण असा हे विषय करून तुम्ही उगा मी तर काय चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या मी इथून गाड्या सोडायला देणार नाही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी तोपर्यंत मी उघडायला देणार नाही तुम्हाला काय करायचं ते करा अरे लोकांना मारायचे का उद्या इथे पाठवून हा इथूनच हेवी वाहन सगळी गाठा आलं अपघात झाला आपल्याला पडेल सगळ्यांना आणि हे राहणार बाजूला हे असणार कोल्हापूरला हे बसले जाईल आपले मित्र <laughs> हे पडणार साहेब चुक आहे ना मग हे लोकांनी जाऊन पण माहिती दिली ना बरोबर नाही ना पण अडीचशे कोटीचं काम तुम्ही दीडशे कोटीत करायला निघाल चाळीस टक्के तुम्ही बिलो टाकता घाट साहेब येऊन बघायला तरी पाहिजे होता निविदा भरताना चाळीस टक्के साहेब तुम्ही केलं जाताय नुकसान आमचं केलं वैभववाडी तालुक्याचं आमचं नुकसान केलं आम्हाला परबत करून टाकलं बोललो होतो तेव्हा चाळीस टक्के बिलो तुम्ही काम नाही करू शकणार नाही नाही सर मॅनेज होईल मॅनेज होईल अरे झालं ना मॅनेज आता काय होतंय बघा तुम्ही परिस्थिती अहो आम्ही काय आम्हाला काय कोणाचा वैयक्तिक द्वेष नाही पण पॉसिबलच नाही ना कोणी चाळीस टक्के बिलो टाकल्यानंतर तुम्ही ऐकायला तयार नाही हा काय कोणाचा राजकीय वैयक्तिक लोकांचा मरतील ना लोक उद्या इथे येताना जाताना या कुटुंब बर्बाद होऊन जाईल आणि नाही जमवतो सांगून टाकायचं ना बाबा नाही जमणार हे माझ्या ट्रेपदीच्या बाहेरचं काम ला ला का नाई दमना। नाई दमना आहे दुसऱ्याला मोठ्याला कोणा तरी द्या ते काय लहान मोठा विषय नसतो ना इथे या भिंती अशाच जर पुढच्या बांधल्या तर त्याचा काही उपयोग आहे हे त्या स्टेजला थांबवाल सांगा सगळीकडे कामाला तुम्ही नवीन प्लॅन रिव्हर्स करा लोकांबरोबर बसा आम लोकांना आम्ही परत पाय तर आपण बसू बघा हे कोण कौन कोणाच्या विरोधातला विषय नाहीये आपण शांत पद्धतीने आपल्याला बघा लोकांच्या आयुष्यावर खेळण्याचं काही कारण नाहीये तुम्ही रिव्हर करा आम्ही जे काही पॉईंट सांगितले हे शेवटी त्या क्षेत्रातले लोक आहेत तुम्ही खालपर्यंत घेऊन जा हे लोकांना एकदाच कॉन्क्रीट काहीतरी बांधायला लावा अगर ह्यांना दिलेलंच आहे ह्या लोकांना झेपत नसेल चाळीस टक्के खालती दाऊन दुसऱ्याला कोणतरी घ्या हो आपण फोन आपण विनंती करून रिटेंडर करायला लावू आपल्या लोक काय थोडे आपला कोणाचा जावाही लागतो कालाच द्यायला पाहिजे असं कुठे काय लिहिलेलं नाही आहे कुठे लिहिलेलं मत... नाही आहे काहीच अडचण नव्हती शंभर कोटी रुपये एक्सेस झालेत एक्सेस सेव्हिंग मधून हे करू शकत होते शंभर कोटी रुपये होते ना आपल्याकडे शिल्लक चाळीस टक्के बिलोचे सर पण शंभर कोटीत आणखीन किती काम करता आलं असतं का वरच्यावर बांधकाम करताय तुम्ही म्हणजे पैशाची काढत एक्झॅक्टली खिशात कोणा तुमच्या कोणाचा जात नाही ना तुम्हाला नियमित सगळ्यांना पगार भेटतोय ना आणि ह्याना यांची बिलं काढली जाते तुम्ही बिलं काढण्याचे तरी बंद करा पहिलं काम तरी त्या दर्जाचं होऊन दे म्हणजे न केलेली कामाची पैसे देताय तुम्ही यांना उगाच तुला वाटत असेल काय बोलतोय अरे पण तो अगर गॅपच तसा नसेल लगे लॉंग टर्म पद्धतीने चालणारच नसेल तुम्ही लॉजिकली सगळं रिव्हर्स करायला काय फरक पडतोय आता येताना पण आम्ही तो रिटेनिंग वॉल बघला तिथं पण क्रॅक पडत होती नवीन रिटेनिंग वॉलवर हा पीस वाहून गेला त्याच्या पाठीमागचा तो भिंतीचा तो तुकडा आहे त्याची ती खालची प्लीन लेवल आहे त्याच्या खाली ते गेले नाहीये आता हे सर एवढे खाली का चाललेत मुळात तिथे जायलाच लागत खालपर्यंत हे सगळं असं वरच्यावर असं घाट सगळा बांधून काढलाय पूर्ण म्हणजे कुठे ते लावत चाललंय वाईन आहे विषय कळला नाही तुम्हाला काय तुम्ही उगाच आम्हाला कळ अंगावर जाणं हा आमचा विषय नाहीये पण हे टेक्निकली तुम्ही चुकताय ोज झाला हो ना तुम्हाला प्रॉब्लेम ना ना कुठे झालं आपण आता शरीराला बरंच करायचं ना तर तुम्ही व्यवस्थित टाक ना तोपर्यंत आम्ही वरिष्ठांशी बोलून आपण रिव्हर्स करायला लावू ना मी पोचणार बरोबर गडकरी साहेबांकडे हे काय उगत तर त्यांचं पण नावाचं खराब आहे उद्या काय झालं तर आणि तोपर्यंत मी काय घाट चालू करायला देत नाही मी तुम्हाला काही झालं तरी तुम्ही कम्प्लिशन बोललात तरी आम्ही आमच्या पद्धतीने बघणार आणि तसंच चालू करायला देणार तुम्हाला आजच सांगतो तोपर्यंत तुम्ही एक बिल काढायचं नाही मी तुम्हाला सांगतो मला कळलं ना मी उगाच मी तुम्ही वाईटपणामध्ये मला झाला हे असा कामावर पैसे द्यायचे नाहीत लोकांना ही कामं झाली नाहीत तुम्ही नीट करा त्यांना व्यवस्थित कराल मग पुढच्या बघू जनतेचा पैसा येतो तुमच्या आणि माझ्या किशातला नाही येते मेंढपाळाने याची अलाइनमेंट दाखवली आहे बुरा केले आणि तुम्ही तर सगळे तज्ञ आहे तज्ञ लोक आहे एका हा घाट पडलाय मेंढपाळ सांगा मला पूर्ण तुम्ही करू शकता फक्त सांगा तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकता शकत का जाऊ शकत असाल तर मला सांगा अशी काय तुमच्याकडे वेगळी टेक्नॉलॉजी आहे का मशीन आहे का ते वरतून असा पावसाच्या छत्रीसारखं थांबवतो आणि तर थोडाफळ काम आधी कुठली नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का ते सांगा मला टेक्निकलीच पॉसिबल नाही आहे मी हे कुठं निसर्गाच्या विरुद्ध आपण जाऊच शकत नाही हे तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती आहे उगाचं खोटी आश्वासनं देऊन उपयोगात नाही तुम्ही गटारा बघा खालपर्यंत वरती म्हणजे टेम्पररी पण बांधलेली नाहीये म्हणून येणारा ना सगळा पाणी ना खालती ओसरतोय व्यवस्थित आणि केलेलं तुमचं सगळं काम पाण्यात जात आहे पाणी निचरा होण्यासाठी काय प्रोविजन काय ते गटरच आहे पुढे पण दहा महिने आम्ही हे रडगाणी ऐकतोय तुमची हे त्यांची हेच रड गाणी ऐकतो बाकी काही होत नाही ते राम श्याम हे येतात आमच्या समोर बसतात गुळगुळू बोलतात आणि निघून जातात आणि ह्या लोकांना आता असं वाटायला लागलं आम्ही सगळे मॅनेज झालेलो आहे नवीन गाड्या पण घ्यायला नको असं लपडं झालंय आमच्या लोकांना काय बोलणार यात काय लोकांना मी काय सांगू हे मला उत्तर द्या मग मी इथून जातो माझा काय विषय नाही मी लोकांसाठी इथे आलेलो आहे आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत आम्ही काय बोलायचं ते तुम्ही सांगा आम्ही तसं उत्तर कारण का तुम्ही ना पत्रकारांना काय माहिती देत त्यांनाही माहीत नाही की किती महिने चालणार कारण का, वीचारेंगा का वीचारेंगा। ते बातम्या देतात तुम्ही एक प्रेस रिलीज त्यांच्यासाठी तरी काढली पाहिजे की बाबा असा असा विषय त्यांनाही काय विचारांना काय माहीत नाही म्हणून ते येतात आणि त्यांच्याप्रमाणे बातमी लावतात आणि मग आम्हाला प्रश्न विचारतात आणि आता काय विधानसभेची निवडणूक आहे ऑक्टोबरला माझे सगळेच विरोधकांना असा ऊत येणार सगळेच येऊन इथे जाहीर सभा घेतील उद्धव ठाकरे येऊन उभा राहिली इथे आमची काहीच चूक नाही याच्यामध्ये आम्ही जसं तुम्ही बोललात तसं आम्ही हो बोललो चला काम करायला द्या एवढी निधी आली आहे काम थांबवलं असतं तरी शिव्या ते झाले अरे पाऊस गेला वाटत काम थांबवलं असतं तरी शिव्या नाही थांबवलं तरी आम्हाला शिव्या पडणार दोन्ही बाजूनी मेलो आहे आम्ही तुम्हीच मार्ग सांगा आणि आपण ह्याच्यातून आपण पुढे जाऊ असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम